नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
T V बंद कर असं वडिलांनी मुलाला सांगितलं. त्याच्यावरून चिडून जाऊन मुलांनी वडिलांच्या डोक्यात चाकूने वार करून, गळ्यावर वार करून वडिलांची हत्या केलेली आहे. Kothrudमध्ये साडेबाराच्या दरम्यान एक पायगुडे फॅमिली या ठिकाणी जे भवानीनगर या ठिकाणी राहते. दुपारी साडेबाराच्या दरम्यान यातील जो मयत आहे तानाजी पायगुडे, जो सत्तर वर्षाचे इसम आहेत, दुपारी त्यांच्या घरामध्ये त्यांचा जो मुलगा आहे सचिन पायगुडे, तेहतीस वर्ष वयाचा आहे, वरच्या मजल्यावरून आणि टी व्ही बंद कर असं वडिलांनी मुलाला सांगितलं. त्याच्यावरून चिडून जाऊन मुलांनी वडिलांच्या डोक्यात चाकूने वार करून, गळ्यावर वार करून वडिलांची हत्या केलेली आहे. अतिशय सिरियस प्रकार आणि इनसेन्सिटिव्ह असा प्रकार आहे. आणि कालच त्या गुन्ह्यामध्ये आरोपी तात्काळ अटक केलेले आहेत. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत ते मयताचे पत्नी जे आहेत त्यांची फिर्याद घेऊन तो गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी अटक आहेत. बाकी सर्व जे गुन्ह्यात वापरलेल्या सगळ्या वस्तू किंवा हत्यार आहेत ते सुद्धा जप्त आहेत. आणि एक खूप सिरियस असा प्रकार Kothrudला काल दाखल झालेला आहे.
मुलगा कोण आहे सर? त्याची पार्श्वभूमी काय आहे?
नाही, ते पार्श्वभूमी असं क हे नाही, परंतु तो जरा थोडासा विमजिकल आहे असं बऱ्याच लोकांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. परंतु वडिलांची हत्या एक अतिशय क्षुल्लक कारणावरून टी व्ही बंद कर असं सांगितल्यावरून त्यांनी त्यांनी केलेली आहे. तर थोडासा याच्यामध्ये तो जो इश्यू इश्यू आहे ते खूप असे क्षुल्लक कारणावरून हा प्रकार झालेला आहे. तर त्या घटनेमध्ये पोलिसांनी तत्काळ तो समजल्यानंतर गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केलेली आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.